नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्या महिला दररोज सकाळी उठून आपल्या अंगणामध्ये पाणी शिंपडतात त्या महिलांनी हा व्हिडिओ नक्की बघा. पूज्य गुरुदेवांनी आजच्या त्यांच्या कथेमध्ये सांगितले आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. आजच्या या व्हिडिओमध्ये असे चार नियम सांगितलेले आहे की जर महिलांनी हे चार नियमाचे पालन केले तर असे कोणते काम नाही जे ज्यांच्याबरोबर पूर्ण होऊ शकत नाही, अशी कोणती समस्या नाही जे सोडवता येत नाही. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे या चार नियमाचे पालन केल्याने तुमच्या कुटुंबातील लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती नेहमी राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे कधीही धनसंपत्ती धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही, तिथे कधी पैशाची कमतरता नसते आणि घरात कितीही मोठे कर्ज असू दे ते तिथे नसते. नेहमी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद नेहमी त्या घरावरती कायम राहतो. तर मित्रांनो, तर त्या कोणत्या आहेत चार गोष्टी हे आज आपण बघणार आहोत. ज्या महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी उठताच शिंपडतात त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा. यासोबतच तुम्ही हे देखील ऐकले असेल की देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी दारिद्र्याची देवी आहे. आता जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे दरिद्रता असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी दरिद्रता असते तेव्हा त्या ठिकाणी घरात राहणे कठीण होते. तिथे खूप खूप म्हणजे अनेक समस्या येतात, खूप तणाव येतो, खूप पैशाची कमतरता असते आणि अशा अनेक कामात अडथळे निर्माण होतात. तर ते आज आपण जाणून घेऊया की चार गोष्टी कोणत्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर या चार नियमाचे पालन घरातील मोठ्या आई आणि बहिणीने नेहमीच करावे आणि आजपासून तुम्ही या नियमाचे पालन आणि पालन करायला सुरुवात करायला केली असेल तर असे कोणतेही काम नाही जे तुमची इच्छा कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकणार नाही. यासोबतच या चार नियमाचे पालन केल्यानंतर तुम्हाला कोणतेही उपाय करण्याची गरज तुम्हाला आयुष्यामध्ये भासणार नाही ना कोणतं तुम्हाला व्रत वैकल्य उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही लोक खूप टेन्शन घेता की या इच्छेसाठी आपल्याला हे कोणते उपाय करावे लागतील, तर हे उपवास करावे लागतील, परंतु जर तुम्ही हे नियम पाळले तर उपवास न करताही सर्व तुमचे कामं आपोआप होऊ लागतील. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे घरात पैसे येऊ लागतील, घरात असलेली पैशाची संपत्ती पैशाची समस्या दूर होऊ लागते. आणि जर तुम्हाला घरात कर्ज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचे कर्जही हळूहळू कमी होऊ लागेल. पण तुम्हाला नेहमीच माता लक्ष्मीबद्दल माहिती असलेली माता लक्ष्मी ज्यांना नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडते आणि त्यांची बहीण म्हणजे जी दरिद्रता आहे तिला वाईट ठिकाणी राहायला आवडते. म्हणून तुम्ही तुमच्या मनातून हे समजून घेऊ शकता की ज्या घरात प्रेम असते, आनंद असतो, आदर असतो, तिथे ज्या घरात भरपूर पैसा असतो त्या घरात कोणतीही समस्या नसते, त्या घरात माता लक्ष्मीचा स्वतः आशीर्वाद असतो. आणि ज्या ठिकाणी घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे भांडणे नसतात.
ज्या घरात भांडणे होतात, त्या काही चुकीच्या गोष्टी घडत राहतात, त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास नसतो, काहीतरी किंवा दुसरे घडत राहते, त्या ठिकाणी घरात गरिबी राहते, म्हणून तिथे लोक तिथे चुका करतात. त्यामुळे तुम्हाला आजपासून त्या चुका सुधाराव्या लागतील, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता एक गोष्ट सांगते की माता लक्ष्मीजीचा येण्याची एक वेळ असते, त्या दररोज तुम्ही तुमच्या घरी येतात, पण दररोज जेव्हा ते तुमच्या घरात येतात तेव्हा ती गोष्ट आढळलेली असते जी गरिबीला आवडते, तेव्हा ती तुमचे घर सोडून जाते. तर घरात कोणती जी गोष्ट आहे ती आवडतात, जेणेकरून आपल्याला असे केले पाहिजे आणि माता लक्ष्मीजीचा दररोज आपल्या घरात प्रवेश करतील. माता लक्ष्मीजी दररोज सकाळी आपल्या घरी भेटायला येतात, परंतु पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि तेव्हा ती तुमच्या घरात सर्वजण झोपलेले असतात. आणि ज्या घरामध्ये आपण आगमनाची केलेली कोणतीही तयारी नसते, काही तयारी नाही, परंतु त्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत जिथे दरिद्रता माता अलक्ष्मी तिथे पोहोचते. मग तुम्हाला माहितीच आहे की तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपल्याला या चार नियमाबद्दल तुम्हाला माहिती आहे. त्या चार गोष्टीबद्दल ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये घरात करायला सुरुवात कराव्या लागतील. आता पहा, पहिली गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आई बहिणीने हे नियम विशेष म्हणजे पाळले पाहिजे. तर त्या घरातील आई बहिणीसाठी पहिला नियम म्हणजे सकाळी सकाळी लवकर उठणे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवटचे 6 वाजता जरी उठला तरी चालेल किंवा 7 वाजेपर्यंत तुम्ही लोक उठून घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडावे. पाणी शिंपडण्यासारखे काय आहे तर बरोबर तुम्ही अनेक लोकांना सकाळी लवकर त्यांच्या घराच्या मुख्य दारावरती पाणी शिंपडलेले पाहिले असेल. आणि एक कारण आहे, कारण माता लक्ष्मीजी म्हणतात की मला ती जागा आवडते जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडले जाते आणि मला त्या ठिकाणी यायला आवडते. ठीक आहे, तर तुम्ही आणि माता भगिनींना काय करायचं, नेहमी सकाळी लवकर उठून तुमच्या घरात शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापूर्वी तुमचे घर स्वच्छ करा. असे नाही की तुम्ही थेट जाऊन पाणी शिंपडायला सुरुवात करा, पण प्रथम स्वच्छता करा आणि केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवर पाणी शिंपडावे. पहा, येथे शिंपडण्याचे महत्त्व सांगितले आहे आणि ओतण्याचे महत्त्व सांगितले आहे.
हुआ ऐसा है कि रीजनल पैटर्न
नाही, काही लोक असे करतात की पाण्याने भरलेली बादली आणतात आणि त्याचबरोबर
कितना नीचे गिरेंगे तो लोग
संपूर्ण घर हे स्वच्छ धुतात. जरी संध्याकाळी धुतले तरी काही हरकत नाही, पण सकाळी सकाळी लवकर पाणी पाणी शिंपडल्याचे महत्त्व खूप काही आहे. म्हणून सकाळी लवकर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर झाडून वगैरे झाल्यावर तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याचे भांडे आणायचे. हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून तुम्हाला आणायचे आहे. ते जे भांडे तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात आहे म्हणजे तांब्याच्या कलशातील तुम्हाला हे भांडे आणायचे आहे. ते भांडे तुमच्या घरातील स्वयंपाकघरात आहे म्हणून तांब्याच्या कलशात तुम्हाला पाणी भरून आदल्या दिवशी रात्री स्वयंपाकघरात ठेवायचे आहे. तिथे तुम्हाला पिण्याचे पाणी ठेवले आहे तर तुम्हाला ते पाणी भरावे लागेल.
और ये डिसीजन हम लोगों ने बहुत पहले ही कर लिया था। और जो लोग ये बोलते हैं ना कि मैं
असे पिण्याचे पाणी जे तुम्ही लोकांनी अशुद्ध केलेले नाही, तुम्ही ते प्यायले नाही आणि तुमच्या घरात तांब्याच्या कळशामध्ये पाणी भरून ठेवत नसाल तर आजपासून ते तुम्ही नक्की भरून ठेवा, कारण सकाळी लवकर ते तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवरती शिंपडाल.
कई बार उभरते हैं।
आता याचे आणखीन एक कारण असे आहे की आपण स्वयंपाकघरात ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी ठेवतो त्या आपण आपल्या पूर्वजांचे ठिकाण आहे.
और आती है तो ऊपर क्रॉस करते हैं।
म्हणून आपण जेव्हा आपण त्या ठिकाणाहून पाणी भरतो आणि आपल्या घराच्या मुख्य गेटवर शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्या घरावरती प्रसन्न होतात.
जो भी पढ़ा रहे हैं ना, उनसे बोलना कि शिवम की तरह ध्यान कर लेंगे, तो मार्गदर्शन करो।
तर आता तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याचे भरलेले भांडे आणायचे आणि किंवा जर एखाद्या दिवशी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात पाण्याने भरलेले भांडे असेल तर तुम्हाला सामान्य पाणी घेऊन तुम्हाला शुद्ध पाणी इतर मिळू शकते, कुठून तरी मिळू शकते, पण तुम्हाला तुमचे पाणी स्वयंपाकघरातून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. जे काही तुम्हाला चांगले पाणी असेल ते तुम्हाला एका भांड्यातून तुमच्या घराच्या मुख्य दाराशी आणि मुख्य दाराशी आल्यानंतर तुम्हाला हे पाणी उजव्या हाताच्या तळ हातावर ओतून शिंपडावं लागेल. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की तुम्हाला ते शिंपडायचं आहे आणि असे नाही की तुम्ही एक भांडे घेऊन ते एकाच वेळी पसरावे लागेल. तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळ हातावर थोडे पाणी घ्यावे लागेल आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तिथे तुम्हाला घराची सीमा असेल तर घराची तुमच्या घरात संपूर्ण परिसरात लोकांना तुमच्या हातांना पाणी शिंपडावं लागेल. असे नाही की तुम्ही असे पाणी ओतले पाहिजे. जेव्हा तुम्ही ते पाणी शिंपडतात तेव्हा ते पूर्ण पाणी नकारात्मकता नष्ट करू शकेल आणि ते पाणी ओतण्याचे महत्त्व इथे स्पष्ट केलेले आहे. म्हणून प्रत्येक घरातील माता बहिणींना दररोज सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून अशा प्रकारे आपल्या दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडावे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला स्वयंपाकघरातील पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा. देवी लक्ष्मी त्या घरात येऊन प्रसन्न होते आणि त्यासोबतच ती त्या घरामध्ये नेहमीप्रमाणे आपल्याला आशीर्वाद ठेवते. त्यासोबतच त्या घरात पूर्वज देखील घरात खूप प्रसन्न असतात, कधीही कोणतेही दुःख किंवा समस्या येऊ देत नाही.
यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातील सकाळची पूजा करतात तेव्हा महिला सकाळी पाणी शिंपडून मोकळ्या होतात तेव्हा त्या त्यांच्या घराची पूजा करतात. म्हणून त्या ज्या घरात पूजा केल्यानंतर मित्रांनो त्यांच्या घराच्या मुख्य दारावर दिवा लावला जातो, म्हणून देवी लक्ष्मीला त्या घरातही यायला आवडते. आता हा दिवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोल वाती किंवा लांब वातीसह ठेवू शकता. लांब वाती असलेला दिवा नेहमी देवीसाठी ठेवला जातो, म्हणून हा दिवा लांब वात ठेवली तर बरे, पण गोल वात असलेले ठेवले तरीही चालेल, काही हरकत नाही. म्हणून त्या घरात सकाळी लवकर पूजा केली जाते, त्या घरात मुख्य दाराच्या चौकटीवर दिवा ठेवला जातो. दिवा हा नेहमी कोणत्याही बाजूला ठेवू शकता, त्यात काही अडचण नाही, म्हणून दिवा ठेवला जातो. मग ज्या घरात दिवा हा मुख्य दरवाजावर ठेवला जातो त्या घरात लक्ष्मीलाही यायला आवडते आणि जेव्हा ती सकाळी लवकर पोहोचते त्या घरात दिवा जळतो तेव्हा ती घरात प्रवेश करते आणि ज्या घरात तो दिवा जळत नाही म्हणून माता अलक्ष्मीला येथे यायला आवडते. म्हणून दुसरी गोष्ट जी आहे ते घरात पाणी शिंपडून दिवा लावला जातो त्या ठिकाणी घरात देवी लक्ष्मीला यायला आवडते आणि ती नक्कीच तेथे येते. यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे रांगोळी. एक छोटीशी रांगोळी तुम्ही तुमच्या दरवाजावरती काढू शकता. एक छोटी रांगोळी, एक स्वास्तिक जरी तुम्ही तुमच्या दाराच्या चौकटीवर काढलं तरी ती मुख्य दरवाजावर बनली असेल तर माता लक्ष्मीजींना त्या ठिकाणी यायला आवडते. आणि जर तुमच्याकडे रांगोळी नसेल तरी तुम्ही पिठाचा चौकोन पाहिला असेल, तुम्हाला हवा असेल तेव्हा पिठाचे स्वास्तिक देखील तुम्ही बनवू शकता. अन्यथा ती रांगोळी असेल तर ती तुम्हाला देखील बनवू शकते, ती तुमची इच्छा. जी तुमच्या घरावर मुख्य दरवाजावर छोटी रांगोळी आहे, जेव्हा माता लक्ष्मी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद आणि प्रसन्नता वाटते, म्हणून त्यांनी त्यांना त्या घरात यायला त्यांना आवडते. म्हणून तुम्ही दररोज एक छोटी रांगोळी नक्की बनवावी. आता पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कदाचित त्याबद्दल माहिती नसेल, ती गोष्ट म्हणजे पाण्याचे भांडे. भांडे म्हणजेच आपण सकाळी भरपूर पाणी शिंपडले आणि तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर पाण्याचे भांडे हे ठेवावे लागेल. आता हे पाण्याचे भांडे नेहमी तुमच्या घरात दारात मातीचे किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे बनवता येते, म्हणून तुमच्या घरात मुख्य दारावर नेहमीच पाण्याचे भांडे ठेवले जाते. जुन्या काळामध्ये घरामध्ये खेड्यांमध्ये तुम्ही पाहिले असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर भांडे ठेवतात, म्हणजेच त्या भांड्यात पाणी भरतात आणि ते मुख्य दरवाजावर ठेवतात.
म्हणून ते देखील एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी यावर प्रभावित होते आणि तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करते. तर तुम्ही तुमच्या घरात मुख्य दरवाजावर पाण्याचे भांडे आणि पाण्याचे भांडे ठेवण्यास सुरुवात करावी. डाव्या हाताने उजव्या हाताने तुम्हाला वाटेल ते करा. एका भांड्यात एक पाणी भरून ठेवा आणि तिथेच ठेवा. तुम्हाला पाण्याने काहीही करायची गरज नाही किंवा त्या पाण्यावरती थोडे फुले ठेवू शकता. ते फक्त भरून ठेवा, तिथेच ठेवा. हे पाणी पाहूनही देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि प्रवेश करते. तर या आहेत त्या चार गोष्टी होत्या. लोक या चार गोष्टीची नक्की काळजी घ्या. जर महिलांना सकाळी लवकर उठून या महिलांनी या गोष्टी केंद्रित केल्या तर लक्ष्मी देवी तुमच्या दरवाजामध्ये दररोज त्यांच्या घरी येईल. कारण देवी लक्ष्मीला दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तात संपूर्ण प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेर पडत असते. आणि ज्या घरात या तीन-चार गोष्टी पाहते तर त्या घरात देवी लक्ष्मी नक्की प्रवेश करते. आणि जेव्हा ती सकाळी लवकर उठून तुमच्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा सकाळपासून तुमच्या घरात खूप भरभरून आशीर्वाद येतील आणि चांगले कामं सुरू होतील. सर्व काही सगळं छान काही होईल. हळूहळू तुमच्या घरातील कर्ज निघून जाईल. जर काही कर्ज असेल तर पैशाशी संबंधित समस्या देखील हळूहळू निघून जातील. पैसे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतील. तर आता आपण बघूया की लक्ष्मीजींना असलेल्या या चार गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता आपण गरिबीला प्रिय असलेल्या कोणत्या गोष्टी आवडतात हे आज आपण पाहूया. याचा अर्थ असा आहे की ज्या घरात ही कामे केली जातात त्या घरात गरिबी कायमस्वरूपी राहील. लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी. याचा अर्थ असा होतो की लक्ष्मीची बहीण येईल, पण जेव्हा तुम्ही लक्ष्मीजी येतात तेव्हा ती तुमच्या घरात भांडार भरेल. परंतु जेव्हा गरिबी येईल तेव्हा तुमच्याकडे जे काही आहे ते लक्ष्मी जे काही आहे ते सुद्धा राहणार नाही. सर्व काही तुमचे रिकामे होईल. तर पहा, ज्या घरात लोक सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी उठत नाहीत त्या घरात माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करत असते. तसेच ज्या घरात स्वच्छता नसते त्या घरात सगळं साहित्य अस्तव्यस्त पडलेले असते त्या घरामध्ये देखील अलक्ष्मी प्रवेश करते. ज्या घरामध्ये कचरा देखील बऱ्याच प्रमाणात साचलेला असतो, ज्या घरात अडगळ तुटलेले फुटलेले भांडे असतात त्या घरात अलक्ष्मी प्रवेश करते. त्या घरामध्ये लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करते. तसेच ज्या घरामध्ये सकाळी सकाळी भांडणाचा आवाज येतो त्या घरामध्ये दिवसभरात सतत छोट्या कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण तंटा होत असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करत असते आणि तिथे शांतता नसते, स्वच्छता नसते, त्या ठिकाणी दरिद्रता प्रवेश करते. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे त्या घरात संध्याकाळची नंतरही महिला झोपलेल्या असतात त्या घरात दरिद्रता प्रवेश करते. ज्या घरात संध्याकाळच्या जेवणानंतर खरकटी भांडे सिंकमध्ये तसेच रात्रभर पडून राहिलेली असतात त्या घरात दरिद्रता प्रवेश करत असते.
या चार त्या घरात संध्याकाळी नंतर देवघरातही दिवा लावला जात नाही. म्हणून घरात मुख्य दरवाजावर संध्याकाळी दिवा लावला जात नाही, तुळशी मातेला दिवा लावला जात नाही. त्या घरात देखील लक्ष्मी मातेची बहीण दरिद्रता प्रवेश करते. आता तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्ही लक्ष्मीजींना प्रसन्न करण्यासाठी ही चार कामे करायची की गरिबी येऊ द्यायची, या गोष्टी करायच्या आहेत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय माता महालक्ष्मी. श्री.